केसरकर स्वच्छ चारित्र्याचे म्हणूनच आमचा त्यांना पाठिंबा, युवराज लखमराजे भोसलेंचं प्रतिपादन. सावंतवाडीच्या विकासासाठी स्वच्छ चारित्र्याचा आमदार हवा आणि असा स्वच्छ चारित्र्याचा माणूस म्हणून दीपक केसरकर यांचं काम चांगलं आहे, म्हणूनच आमच्या भोसले राजघराण्याचा त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा एकदा आमदार म्हणून केसरकर यांनाच निवडून द्या, असं आवाहन सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी केलं. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा विषय हा आमच्या राजघराण्याच्या काही तांत्रिक कारणांमुळे थांबला होता, केसरकरांमुळे नाही. मात्र पुढील काळात आम्ही दोघेही मिळून मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारू, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. केसरकर यांच्या प्रचारार्थ सावंतवाडी इथं आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेदरम्यान ते बोलत होते.
उमेदवार दीपकभाई केसरकर, आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी, आपले शिवसेनाचे अध्यक्ष अशोक दळवीजी, व्यासपीठावर उपस्थित सगळे मान्यवर आणि इथं आज आपले सावंतवाडी विधानसभाचे सगळे नागरिक आज उपस्थित आहे. माझे भाऊ बहिणीहो, सगळ्यांना नमस्कार. आज आपण कशाला मतदान करायला पाहिजे केसरकर साहेबांना, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी सांगतो की आपल्याला एक स्वच्छ चरित्र मनुष्य पाहिजे आपल्या मतदारसंघाला, आणि तो आम्हाला दीपकभाई केसरकरमध्ये दिसतो. आमचं राजघराणा पण आपले भरपूर संबंध आहे आणि आपण सगळेजण त्यांच्या पाठिंबाच आहे. विकास कामं असतील तर त्यांनी प्रचंड ह्या मागच्या पंधरा वर्षामध्ये केलेले आहे. बाकीचे उमेदवार असतील ते कुठेतरी म्हणजे आपले पक्षाचेच होते आणि आज इथून सोडून दुसऱ्या पक्षात गेलेले एक अपक्ष आहे. पण आपल्यासारखे, आपले भाईंसारखे असे उमेदवार ह्या विधानसभा नाही आहे. तर मी सगळे नागरिकांना मी विनंती करेल की या पुढच्या वीस तारखेला आपल्याला आपले दीपकभाई केसरकर धनुष्यबाण त्यांचं चिन्ह आणि एक नंबर बटनवर आपण दाबा. आपण म्हणत असाल की युवक सगळे एक उमेदवारच्या मागे आहे, पण हे एक उमेदवार इथं उपस्थित आहेत आणि आमच्या मागे अजून बाकीचे युवक आहेत, तर ते सगळे युवक केसरकर साहेबांच्या मागे आहे. आणि आम्हाला माहीत आहे आणि खात्री आहे की तेवीस तारखेला तुम्ही सगळेजण, आम्हाला माहीत आहे की त्यांना शंभर टक्के आपण निवडून आणणारच. आणि आणि इथं परत आम्ही सगळेजण उपस्थित होऊन जल्लोषमध्ये तेवीस तारखेला गुलाल उड- उडवणार आपण. आपल्याला म्हणजे दोन तीन विषय म्हणजे केसरकर साहेबांनी सांगितलं ते मल्टी स्पेशालिटीचं, ते कुठेतरी थांबलं गेलं होतं, पण मी तुम्हाला खात्री देतो की ते त्यांच्यामुळे थांबलं नाही गेलं, ते म्हणजे कुठेतरी आमच्या राजघरांच्या कारणामध्ये थांबलं गेलं होतं आणि मी त्यांना दोषी धरत नाही त्याच्यासाठी. कशाला, मला माहीत आहे की आपल्या पुढच्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही ते मिळून ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभार करणारच आणि करणारच. आम्ही पण हल्ली अडीच वर्षापूर्वी ह्या पक्षावर जुडलोय, भारतीय जनता पक्षावर. आम्ही पण ह्या राजकारणात शिकतोय. आपले अजून एक अपक्ष उमेदवार आहे, ते पण अडीच वर्ष पहिला आले होते, त्यांनी पण या पक्षामध्ये प्रवेश केला होता. पण आम्ही इथं म्हटलं की आपल्याला पहिलं प्रशासन शिकायला पाहिजे, आपल्याला लोकांना न्याय कसं द्यायला पाहिजे आपण शिकायला पाहिजे. आपण सहा महिन्या दोन महिन्या राजकारणामध्ये तुम्ही राजकारण शिकू शकत नाही, कसं आपल्याला लोकांना सेवा द्यायचं ते शिकू शकत नाही. आपल्याला मेहनत करायला लागतो, आपल्याला लोकांची भेट घ्यायला लागते, आपल्याला लोकांची मागणी पूर्ण करायला लागते. लोक तुमच्या मागे असायला पाहिजे आणि ते नुसतं संपर्क लोकांवर भेटी गाठी असेल आणि त्यांचे प्रश्न पूर्ण करणं तरच कुठेतरी आपण राजकारणात पुढे येतो. आणि म्हणून ह्या पुढच्या काळात आपण म्हणजे मी पण असेल, आम्हाला सगळ्यांना मिळून म्हणजे आपली पुरी महायुती आहे, सरकार आहे, आपल्याला सगळे मिळून केसरकर साहेबांना आणि आपला ह्या सावंतवाडी विधानसभात विकास करायचा आहे आणि होणारच आहे विकास. आज भरपूर महिला दिसतात आहे आणि आपले लाडकी बहीण योजनामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच लाभ मिळालेला आहे आणि ते नुसतं ह्या विधानसभामध्ये लाडकी बहीण आणि आपल्या सगळे नेते मंडळींनी विधानसभामध्ये मांडला तो प्रश्न आणि आज सगळेजण आज तुम्ही तुम्हाला काहीतरी मिळतोय दर महिन्यात आणि ते कुठेतरी ह्या पुढच्या काळात शंभर टक्के जिवंत राहणारच आहे. बाकीच्या विरुद्ध पक्षांनी भरपूर आरोप केले आणि आता म्हणतात की आमच्याकडून शिकून ते म्हणतात की आम्ही पण करतो आता पुढच्या काळात. त्यांनी पहिलं कशाला केलं नाही? आमचे महिला मेहनत करतात, घरात पण असं असेल पण त्यांनी आपल्या परिवारला सुरक्षित ठेवून त्यांचं सेवा करतात आणि आपले सगळ्या युवकांना कुठेतरी पुढं पाठिंबा देतात. मी एवढंच म्हणेल की आपल्याला कशी पण परिस्थितीमध्ये आपण सगळेजण महायुतीचे सगळे कार्यकर्ते या पुढच्या चार दिवसात आपण शंभर टक्के साहेबांना मदत करूनच आणि विजय देणारच. आणि तेवीस तारखेला आपण परत आपले महायुतीचे मुख्यमंत्री होणार, एवढंच मी म्हणतो.